पोथी पुस्तकाचं वेड रुक्मिण बाईला, पोथी पुस्तकाचं वेड रुक्मिण बाईला. विठ्ठलाच्या पायरीला नामाचा खरी राहिला, विठ्ठलाच्या पायरीला नामाचा खरी राहिला. रुक्मिण बोलती देवा कशाच सवळ, रुक्मिण बोलती देवा कशाच सवळ. पायरीला नामदेव आहे चोखोबा जवळ, पायरीला नामदेव आहे चोखोबा जवळ. चांदीची पायरी नामदेवाच्या धक्याला, चांदीची पायरी नामदेवाच्या धक्याला. इंजनानी वारा जातो देव विठ्ठल सख्याला, इंजनानी वारा जातो देव विठ्ठल सख्याला. साधू मंदी साधू साधू नामदेव खरा, साधू मंदी साधू साधू नामदेव खरा. विठ्ठल सख्याच्या झाला पायरीचा चिरा, विठ्ठल सख्याच्या झाला पायरीचा चिरा. विठ्ठल सख्याच्या झाला पायरीचा चिरा.